भारताचे शेक्सपियर म्हणून ओळखले जाणारे भाषा प्रभुराम गणेश गडकरी यांची बदनामी केल्याच्या निषेधार्थ एकवटलेल्या चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाने ठाणे शहरात आज तीव्र निदर्शने करून राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचा जाहीर धिक्कार केला आहे. अर्धवट माहितीवर आधारित मराठी भाषेला वैभव प्राप्त करून देणाऱ्या राम गणेश गडकरी यांच्या विरोधात बदनामीकारक विधाने केल्याबद्दल संतप्त सीकेपी समाज बांधवांनी अमोल मिटकरी यांच्या फोटोला काळं फासलं आहे आणि त्यांच्यावरती कारवाईची मागणी केली आहे. भाषाप्रभू राम गणेश गडकरी यांची बदनामी केल्याच्या निषेधार्थ गेल्या काही दिवस चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजात मोठा असंतोष निर्माण झाला आहे. भारताचे शेक्सपियर म्हणून संपूर्ण जगात ओळख असलेल्या व मराठी भाषेचे वैभव वाढवणाऱ्या राम गणेश गडकरी यांच्या विरोधात अपुऱ्या माहितीवर केलेल्या विधानांमुळे सीकेपी समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. त्यांचे पडसाद आज ठाण्यामध्ये उमटले. ठाणे शहरात जमलेल्या सीकेपी बांधवांनी ठाण्याच्या शासकीय विश्रामगृहासमोर तीव्र निदर्शनं केलं असून अमोल मिटकरी यांच्या विरोधात कारवाईची मागणी देखील केली आहे. तसं निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलं असून जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर करून अमोल मिटकरी यांच्यावरती कारवाईची मागणी केली आहे. भाषाप्रभू राम गणेश गडकरी यांची बदनामी आम्ही सहन करणार नाही, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी अखिल भारतीय सीकेपी मध्यवर्तीचे अध्यक्ष समीर गुप्ते यांनी याप्रसंगी दिलाय. तर राजसन्यास नाटक, त्यातील घटना व प्रसंग ज्येष्ठ पत्रकार तुषार राजे यांनी विशद केले. गडकरी यांच्यापूर्वी प्रत्येक लेखक, नाटककार यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे कसे विकृत चित्र रंगविले व राम गणेशांनी लढवय्ये संभाजी महाराज कसं दाखवले याची माहिती दिली आहे. सीकेपी समाजाची मंडळी अनेक वर्षानंतर प्रथमच रस्त्यावर उतरून आंदोलन करताना आज दिसली आहे. त्यांच्या तीव्र भावना होत्या, जर अमोल मिटकरी यांच्यावरती कारवाई झाली नाही तर यापुढे महाराष्ट्राचा जिल्हा आणि जिल्ह्यात व तालुका स्तरावरती निदर्शने व निवेदन देण्यात येणार असल्याचं याप्रसंगी समीर गुप्ते यांनी जाहीर केलं आहे. या आंदोलनामध्ये मध्यवर्ती संस्थेचे अध्यक्ष समीर गुप्ते, ज्येष्ठ पत्रकार तुषार राजे, रामानंद सुळे, अतुल फणसे, गिरीश राजे, विकास देशमुख, जयदीप कोरडे, राजीव प्रधान, विनय चौबळ, शिरीष गडकरी, दीपक फणसे यांच्यासह अनेक शेकडो समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
विचार करण्याची वेळ आलेली आहे. जेव्हा राजसन्यास नाटकाचं एकूण उतारे वाचले किंवा सर्व काही वाचल्याचं लक्षात येतं की हे नाटक मुळात गडकऱ्यांनी लिहिलंच नाही. गडकऱ्यांनी या नाटकाचे पहिले तीन भाग लिहिले आणि शेवटचा पाचवा भाग लिहिला. दुसरा आणि तिसरा भाग हा बाळ कोल्हटकरांनी लिहिला आणि राम गणेशांचं जन्मशताब्दी वर्ष होतं तेव्हा हे नाटक रंगभूमीवर आणलं आणि नाटकाचं प्रेक्षकांनी खूप त्या काळात खूप मोठ्या जल्लोषात स्वागत केलं होतं. आणि त्यानंतर आता 25 वर्षानंतर जुन्या कडीला नवा ऊत देण्याचा हा जो प्रकार सुरू आहे, अतिशय निंदनीय आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.